नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. इतका वेळ स्तब्ध असलेला भिक्खू आनंद म्हणाला, माझाही परिचय मी करून देतो. मी मगध निवासी. सांचीला असलेल्या धर्मपरिषदेला मीही निघालोय. कदाचित आपण दोघंही त्याच परिषदेत असणार आहोत. आणि मी शूद्रक, मगध निवासी. नौकाहारा, निवांत असशील तर तूही सांचीला दर्शनाला येऊ शकतोस. अनेकदा प्रवासी घेऊन सांचीला गेलोय, परंतु कुणी असं म्हटलं नाही. यावेळी मीही तुमच्यासह येईन. बोलता बोलता नकळत तो उभा राहिला. नौका डगमगली. त्याने बसून पुन्हा नौका वेत्रवतीच्या मध्यभागात आणली. भरकटलेली नौका तू किती सहजरित्या मार्गावर आणलीस. कालिदास म्हणाला, महाशय, मी नौकाहार, त्यावर माझं उदरभरण, तेवढं तर मला यायलाच हवं. प्रयत्न आपला, कधी कधी प्रयत्नही घात करतात. इतका अधिक घात की नैराश्य येतं. निश्चित करतो नकोच ते नौकानयन. दुसऱ्याच क्षणी मनात येतं, पदोपदी मनानं पराजित व्हायचंच ठरवलं तर जगायचं कसं? आणि जगायचं असेल तर पुन्हा पुन्हा उठून प्रयत्न करायलाच हवा. म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? शूद्रकाने विचारलं. नौका चालवणं हा माझा उदरभरणाचा व्यवसाय. त्याचं भय मनात ठेवलं तर जीवन कठीण नाही का? ही वेत्रवती कधी शांत असते, निद्रेत असलेल्या व्यक्तीसारखी, कधी लहरींवर लहरी घेऊन नृत्य करते नृत्यांगनेसारखी, कधी अधीर होऊन धावत सुटते अमर्याद होऊन. मग नौका चालवणं कठीण जातं. अशा वेळी माझ्यापेक्षा प्रवासी सुखरूप आपल्या स्थळी पोहोचावे अशी चिंता असते. तुला नाही स्वगृहाची चिंता? ती चिंता मी ईश्वरावर सोडली आहे. जे कार्य मी करतो त्याचाच विचार मी करतो. कालिदासाला त्या नौकाहारचा विचार आवडला. किती सहज सारं सांगत होता. स्वतःपेक्षा त्याला अन्य लोकांची चिंता. कालिदास विचार करीत होता. बालपण गोपालक म्हणून अरण्याच्या संपर्कात राहिलो. विवाहाचे काही दिवस वगळता आपण आश्रमात राहिलो. जनजीवनाची अनुभूती शून्यच. आता मात्र जनजीवन आणि समाजमनातले विचार हेही जाणायला हवे. एका दृष्टीने सांचीला जाण्याचा निर्णय योग्यच म्हणायचा, परंतु आपल्याजवळ ना धन ना वस्त्र ना काही. या नौकाहारला द्यायला द्रव्यही नाही. क्षमा करा मला, मला या क्षणी इथे उतरवलं तरी चालेल. दास नौकेत उभा राहिला. नौका डगमगली. काय झालं वत्सा? केशवानंदांनी विचारलं. क्षमा करा मला, माझ्याकडे वस्त्र नाही, द्रव्य नाही. मी आश्रमातून आलो, कसलाही विचार न करता नौकेत बसलो. मग आता काय, या प्रवाहात सोडून मी पातक करायचं? नौकाहार म्हणाला, संकोच करू नकोस, मी आहे. त्या मी आहे या शब्दाचा आधार शब्दातीत होता. असा आधार जीवनाला विश्वास देतो. तो बोलला नाही, परंतु केशवानंदांनी त्याच्या नेत्रातले भाव जाणले. त्यांनी त्याच्या स्कंधावर हात ठेवला. मी परत येताना तुला उज्जैनीपर्यंत घेऊन येईन, चिंता करू नकोस. तुला परत येण्याची त्वरा नाही ना? नाही. आश्रमातून विद्यार्जन करून. विद्यार्जन करून?
केशवानंदांनी आश्चर्याने विचारलं, याचा अर्थ तू श्रीकृष्ण आहेस? मला नाही कळला आपला अभिप्राय. वत्सा, गोपालक असलेला श्रीकृष्ण वस्तुतः क्षत्रिय होता, परंतु झाला गोपालक आणि कंसवधानंतर जाऊन सांदीपनींच्या आश्रमात ज्ञानार्जन केलं. परंतु तो श्रेष्ठतम झाला, कारण त्याने बालजीवनात मानवी संवेदना, भावना, जीवन, व्यवहार याचं सहज ज्ञान प्राप्त केलं होतं. व्रतबंध झाल्यावर ज्ञानार्जनासाठी गुरुकुलात जाण्याची रीती आहे आणि ज्ञानार्जन झाल्यावर गुरुवर्य म्हणतात, विवाहापूर्वी एकदा समाजदर्शन घ्या. श्रीकृष्णाने प्रथम समाजदर्शन घेतलं, दुष्ट प्रवृत्तीचं दर्शन घेतलं, भक्ती, स्नेह, प्रीती याचं दर्शन घेतलं, समाजाच्या समस्या बघितल्या, अरण्याशी स्नेह जडला, कालिया मर्दन करताना स्वयंबुद्धीने चातुर्याने विनाश केला. तेव्हा वत्सा, तूही असाच ज्ञानसंपन्न अगोदर झालास आणि मग शास्त्रज्ञान दर्शन घेतलं. कालिदासाचं मन भरून आलं. आपल्याला समजून घेणारी व्यक्ती भेटली याचा आनंद झाला. मी सामान्य आहे, ब्रह्मश्रेष्ठ. श्रीकृष्ण असामान्य आहे. सामान्यातून अखंड काम करणारा तो कर्मयोगी आहे. सामान्यातून असामान्य होण्यासाठी त्याने प्रथम आत्मपरीक्षण केलं, समाजनिरीक्षण केलं. तो क्षत्रिय होता, तू ब्राह्मण आहेस. वृत्ती भिन्न असू शकतात, परंतु जीवन सफल होण्यासाठी करावे लागणारे परिश्रम मात्र सारखेच असतात. आत्तापर्यंत मौन धारण करून दोघांचं संभाषण ऐकत असलेले भिक्खू आनंद म्हणाले, परंतु सारे देव स्वतःचं प्रथम आणि मग राज्याचं उदात्तीकरण करत राहिले. परंतु सिद्धार्थ गौतम बुद्ध राजपुत्र असून लोकजीवन सुखी व्हावं म्हणून राजत्याग केला. पत्नी पुत्र यांचा त्याग करून बाहेर पडले. लोकजीवनात शांती, अहिंसा, बंधुता, स्नेह प्रस्थापित करण्यासाठी भिक्षार्थीही झाले. श्रीकृष्णही क्षत्रिय, सिद्धार्थ गौतम बुद्धही क्षत्रिय होते. महाशय, मी दृष्टांत द्यावा म्हणून श्रीकृष्ण कथा सांगत नव्हतो, तर या युवकाला शास्त्रज्ञान आणि समाजज्ञान प्राप्त झालंय हे सांगण्यासाठी केवळ श्रीकृष्णाचा दृष्टांत दिला. आणि महाशय, आज भरतखंडात बुद्ध धर्माची ध्वजा फडकते आणि म्हणूनच आपण सम्राट अशोकाच्या काळात त्यांनी निर्मिलेला सांचीचा स्तूप पाहिला जातोय, हेच खरं ना? कालिदास संभ्रमित झाला. बुद्ध धर्माचं इतकं अधिक ब्रह्मश्रेष्ठ केशवानंदांना महत्त्व वाटावं याचं संभ्रमित होणं पाहताच शूद्रक म्हणाला, धर्म कोणताही असो, नेता कोणताही असो, राज्यशासन कोणाचंही असो, सर्वसामान्यांना धर्मशास्त्र याची विवंचना असतात.
सर्वसाधारणपणे अपेक्षा पूर्ण होत नाहीत. मग अशावेळी कोण असतं? आपणच आपले. आपणच पुन्हा पुन्हा उठतो. क्षुधाशांती नंतर असते. धर्मशास्त्र आणि इतर अधिक सत्य बोललो असेल तर क्षमा करावी. परंतु गतवर्षी महापुरानं सारं ग्राम उद्ध्वस्त झालं. सारे धर्म एकत्र आले. दुःखातही तो एकच धर्म होता आणि दुःखच होता. भिक्खू आनंद आणि केशवानंद मौन झाले. शूद्रक पुढे म्हणाला, नौकाहर आपली जीवनकथा सांगत होता. जीवनात नित्यवेदनांशी, समस्यांशी संघर्ष करणारा खरं तर क्षत्रिय धर्मच असतो. काही वेळ कुणीच काही बोललं नाही. माध्यान्ह संपत आली. आसपासच्या अरण्य प्रदेशातून येणाऱ्या सुखद वायुलहरी, सूर्यप्रकाशामुळे चमचमणाऱ्या जललहरी यामुळे प्रवास सुखवह होत होता. आपली आपली जीवनकथा सांगून प्रत्येकजण मुक्ततेचा आनंद घेत होते. उरले केशवानंद आणि कालिदास मौन झाले. कालिदासाला बोलायचं होतं, पण सत्य सांगता येत नव्हतं. असत्य बोलणं मनाला रुचत नव्हतं. त्याची मनोदशा शूद्रकाने जाणली. त्याच्या मुखावरचे चिंतित भाव पाहून म्हणाला, पंडितजी, माझ्या मनात काही प्रश्न आहेत, विचारू? अवश्य विचार शूद्रका. सीता ही भूमिकन्या होती. ती जनककन्या म्हणून परिचित झाली. बालवयात असताना तिने सहजच परशुरामाला शिवशंकराने दिलेलं शिवधनुष्य उचललं होतं. राजकन्या असल्याने अस्त्रशस्त्र निपुण होती, शास्त्र निपुण होती. तिने भिक्षेच्या उद्देशाने आलेल्या रावणाचा वध का केला नाही? तिच्या हाती धनुष्यबाण नव्हते म्हणून? अशोकवनात ती पतिव्रता म्हणून रावण तिला स्पर्शही करू शकत नव्हता. परंतु त्याच पतिव्रतेने हनुमानासह लंकापार केली असती तर? श्रीरामावर विश्वास नव्हता की हनुमानावर विश्वास नव्हता? पुत्रासह मातेने यावं असं का वाटलं नाही तिला? का तिला पातिव्रत्य सिद्ध करण्याची परीक्षा द्यावी लागली? श्रीरामही अरण्यात एकाकीच होता ना? त्याला पत्नीच्या निष्ठेसाठी अग्निपरीक्षा का नाही? आणखी अनेक एक प्रश्न. चौदा वर्ष ब्रह्मचर्य पालन करणाऱ्या आदर्श श्रीरामाने गर्भवती स्त्रीला राज्यातल्या एका नागरिकाच्या बोलण्यामुळे त्याग करावा? महाशय, श्रीराम आदर्श राजा होता. त्याने नगराबाहेर नगराच्या एका प्रभागात तिला संरक्षित कुटी दिली असती तर? एका आदर्श पती आणि एक आदर्श राजाही असावा असं त्याला नाही का वाटलं? केशवानंदच नव्हे तर बाकीचेही विचारात पडले. या प्रश्नांची उत्तरं देणं त्यांना अशक्यप्राय होतं. कालिदास मनातून विचार करत होता. एक सबल राजनीती, अस्त्रशस्त्राची जाणकार राजकन्या इतकी कशी निस्तेज आणि अगतिक होऊ शकते? आणि ही विद्योत्तमा तेजस्विनी एका क्षणात आपल्याला सीमा पार जाण्याचं शासन दिलं. हे काळाचं परिवर्तन तर नव्हे? तो विचार करीत होता. आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येकजण विचारात मग्न होता.
सायंकाळ आता वेत्रवतीच्या प्रवाहात उतरली होती. नौका आता सांचीच्या किनाऱ्याकडे वळत होती. कालिदास क्षिप्रेच्या किनाऱ्यावर उभा होता. उगवत्या सूर्याला अर्घ्य देण्यासाठी कितीतरी लोक हातात जल घेऊन उभे होते. पलीकडे स्त्रिया शुचिर्भूत होऊन कटिबंधावर जलघट घेऊन नगराकडे परत होत्या. सारच रमणीय होतं. अंधकाराचं तमपटल दूर करून रविराजाने पूर्व क्षितिजावर आपली केशरी पावलं हलकेच ठेवली. आपल्याही जीवनाचा कालचा अध्याय संपून नव्या अध्यायाला आरंभ होईल. क्षिप्रा आणि तिच्या किनाऱ्यावर असलेल्या महाकालेश्वराच्या साक्षीने याचा प्रारंभ होणार आहे. महाकालेश्वरा, माझा वर्तमान काळ समृद्ध असू दे. त्याने मनोमन महाकालेश्वराला नमस्कार केला. सांचीहून काशी, हरिद्वार, ऋषिकेशपर्यंत जाऊन परत येताना म्हटल्याप्रमाणे आचार्य केशवानंदांनी उज्जैनीपर्यंत आणलं. कालिदास म्हणालाही, मी आपल्यासह ज्ञानार्जन करणाऱ्यांसाठी अध्यापन करू शकेन. केशवानंद म्हणाले, कालिदासा, मी तुला तुझं गत आयुष्य विचारलं नाही, परंतु जाणवलं की तू दिसतोस तितका प्रसन्न नाहीस. जितका तू प्रगट होतोयस काहीतरी निश्चित घडलंय. हे कुमार वयातले प्रसंग असतात, ते मनातच जतन करावे, अगदी मयूरपंखांसारखे. परंतु त्या ह्या क्षणी निश्चितच संभ्रमित आहेस. अशा वेळी स्वतःची परीक्षा द्यायला तू समाजात जा. उज्जैनी तुझ्या परिचयाची नाही, परंतु इथले लोक सहकार्य करतील. सम्राट चंद्रगुप्त सच्छील आहेत, गुणग्राही आहेत. अगदीच काही जमलं नाही तर मी आहे. तुझी देवी सरस्वती आहे. तू एकाकी नाहीस. राजमार्गावरून चालत चालत तो माध्यान्हीपर्यंत राजप्रासादासमोर आला. तेव्हा त्याला सम्राट चंद्रगुप्तांच्या आमंत्रणाचं स्मरण झालं. आता परीक्षाच द्यायची तर अगोदर कठीण द्यावी, म्हणजे इतर परीक्षा सहज उत्तीर्ण करता येतील. काल परीक्षेकरता सम्राटांनी ठेवून तर घेतलं होतं, आता पुढे काय होईल याचा विचार आता मनात करायलाच नको. तो पायदंडीवर बसला, क्षिप्रेच्या जलात पाय टाकून. वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.